ऐन निवडणुकीच्या तोंडावरच kejriwal यांना अटक का? सर्वोच्च न्यायालयाची ईडीला विचारणा, म्हणाले शुक्रवारी तयारी करून या. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद kejriwal यांना केलेल्या अटकेविषयी जाब विचारताना मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने ईडीला एकूण पाच प्रश्न विचारले. शुक्रवारी तीन मे रोजी पूर्ण तयारी करून या, प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील, असे न्यायालयाने ईडीला बजावले. दिल्ली मद्य धोरण प्रकरणी अटकेला आव्हान देणाऱ्या kejriwal यांच्या याचिकेवर मंगळवारच्या सुनावणीत kejriwal यांचे वकील अभिषेक सिंघवी यांनी साक्षीदारांच्या साक्षीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुलाला जामीन मिळवणे शक्य व्हावे म्हणून kejriwal यांच्याविरुद्ध साक्ष देण्यासाठी मगुंटा रेड्डीवर दबाव आणला. तसेच सिंघवी यांनी ईडीच्या तपासातील अनेक त्रुटी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. आरोपीला निर्दोषत्व सिद्ध करावे लागेल. जीवन आणि स्वातंत्र्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, हे नाकारता येत नाही. पीएमएलए कायद्यातील एकोणीसव्या कलमानुसार आरोपीला निर्दोषत्व सिद्ध करावे लागते. त्यामुळेच आरोपी kejriwal यांनी जामिनासाठी अर्ज केला आहे. कारण त्या परिस्थितीत आपण दोषी नसल्याचे त्यांना न्यायालयाला पटवून द्यावे लागेल, असे म्हणत न्यायमूर्ती संजीव खन्ना व न्यायाधीश दीपांकर दत्ता यांच्या पीठाने ईडीला पाच प्रश्न विचारले. ईडीला विचारलेले पाच प्रश्न. लोकसभेची आचारसंहिता लागू झाल्यानंतर kejriwal यांना अटक का करण्यात आली? पीएमएलए कायद्यातील कलम आठनुसार तीनशे पासष्ट दिवसांत तपास पूर्ण करावा लागतो. मग या प्रकारे प्रकरणी कारवाईची सुरुवात आणि अटक यादरम्यान एवढा विलंब का लागला? न्यायालयातील कारवाईविना फौजदारी कारवाई करता येते. kejriwal यांच्याविरुद्ध पुरावे मिळाले आहेत काय? या प्रकरणी जप्तीची कारवाई झाली असल्यास त्यात kejriwal कसे सहभागी होते ते सिद्ध करावे. ईडीने वरील पाच प्रश्नांची शुक्रवारी नीट तयारी करून या द्यावी, उत्तरे द्यावी, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने ईडीच्या वतीने युक्तिवाद करणारे अतिरिक्त solicitor general S V Raju यांना दिले. सिसोदिया यांची जामीन याचिका फेटाळली. दिल्ली मद्य धोरण प्रकरणातील ईडी आणि सीबीआयने दाखल केलेल्या खटल्यांमध्ये माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांची जामीन याचिका आज राऊज अव्हेन्यू न्यायालयाने फेटाळली. लोकसभा निवडणुकीत प्रचार करण्यासाठी अंतरिम जामीन मिळावा म्हणून सिसोदिया यांनी याचिका केली होती. त्यांना या निर्णयाविरुद्ध दिल्ली उच्च न्यायालयात दाद मागता येईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.